दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेश भंडारी साहेब, Ajay Bhandari, Aniket Bhandari, Bhandari construction engineers and contractor, Turambe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावचे सुपुत्र नेमबाज स्वप्नील सुरेश कुसाळे याने पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक गेम्समधील नेमबाजीत कांस्य पदक पटकावल्याबद्दल गोकुळ परिवाराच्या वतीने गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे व संचालक यांनी कांबळवाडी येथील त्यांच्या घरी भेट देऊन कुटुंबियांचे अभिनंदन केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, पॅरिस ऑलिम्पिकमधील नेमबाजीमध्ये स्वप्नील कुसाळे याने कांस्य पदक मिळवून तालुका, जिल्हा, राज्य तसेच देशाचा नावलौकिक केला असून त्याचा गोकुळ परिवाराला अभिमान आहे. गोकुळने नेहमीच खेळाडूंना प्रोत्साहन दिले असून स्वप्नीलच्या या यशाबद्दल त्याला गोकुळमार्फत 1 लाख रुपये बक्षीस म्हणून जाहीर केले व तो कोल्हापूरमध्ये आल्यानंतर त्याचा व कुटुंबियांचा गोकुळमार्फत यथोचित सत्कार करून चेक प्रदान कार्यक्रम करणार असल्याचे सांगितले व त्याचे निमंत्रण त्याच्या कुटुंबियांना देण्यात आले. यावेळी स्वप्नीलचे वडील सुरेश कुसाळे व आई सौ अनिता कुसाळे यांनी स्वप्नीलच्या या यशस्वी वाटचालीची माहिती दिली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदुम आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.